चला नमस्कार, सर्व लाडक्या बहिणीला नमस्कार. ज्या हप्त्यासाठी तुम्ही वारंवार विचारणा करत होता आणि जो हप्ता वारंवार त्याच्या तारखा बदलत गेलेला आहे, काल येणार, आज येणार, आज जमा व्हायला सुरुवात झाली, वाटप होणार, या सगळ्या बातम्या अपडेट महत्त्वाच्या होत्या, परंतु लाडक्या बहिणी उपाशीच राहिल्या. म्हणजे लाडक्या बहिणीला 10वा हप्ता आला नाही. परंतु आता ताईंनो तुम्हाला एक good news अशी आहे, जर येत्या उद्या सकाळपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जर आले नाही तर समजायचं तुम्हाला 10वा हप्ता हा एप्रिल महिन्याचा आणि त्यासोबत 11वा हप्ता हा मे महिन्याचा, हे दोन्ही हप्ते 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. परंतु त्याला थोडा वेळ होईल. वेळ होईल म्हणजे समजा तुम्हाला उद्याच्याला पैसे नाही मिळाले तर साधारणतः एक 15 ते एक 16 तारखेपर्यंत मग पुढचा हप्ता तुम्हाला मिळू शकतो. आणि जर उद्या सकाळपासून जर पैसे तुमच्या खात्यात आले तर मग रेग्युलर जे काही 1500 ते मिळते, पण शक्यता आहे आतापर्यंत जे काही पैसा वाटपच्या संदर्भामध्ये महत्त्वाच्या बातम्या होत्या आणि आतापासून पहिल्या हप्त्यापासून ते साधारणतः 9 हप्त्यापर्यंत जे काही लाडक्या बहिणीचे पैसे वाटप झाले ते कधीच एका दिवसामध्ये पैसे वाटप झाले नाहीयेत आणि एवढी मोठी प्रमाणात रक्कम आहे. त्याच्यामुळे साधारणतः एक 3 दिवस, 4 दिवस, 2 दिवस अशा प्रकारे पैसे वाटपासंदर्भात लागलेले आहे. सुरुवातीला तर संख्या कमी होती, पहिल्या हप्त्यामध्ये 2 हप्ते सलग दिले त्यांना, त्यावेळेस सुद्धा 4 दिवस पैसे लाडक्या बहिणीला वाटप झाले. आणि आता त्याला शक्यता कमी आहे की तुम्हाला लाडक्या बहिणीला जो 10वा हप्ता तो उद्या मिळेल. आता 10वा हप्ता सोबत तुमचा 11वा हप्ता दोन्ही सोबत मिळणार आहे. बघा, जर पाहिलं असेल साम टीव्हीला एक दिवस अगोदर लाडकी बहीण योजना 72 तासात लाडक्या बहिणीला खुशखबर मिळणार आहे, खात्यात खटाखट 1500 रुपये जमा होणार आहे. परंतु खटाखटही बाजूला गेलं, पटापटही बाजूला गेलं, पैसे काही आले नाही. वेगवेगळ्या महत्त्वाचे अपडेट आहेत, सगळे अपडेट फेल ठरलेले आहेत, पैसे लाडक्या बहिणीला मिळाले नाहीत. मग आता लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही पैसे तुम्हाला मिळणार आहे त्याच्या संदर्भात जर पाहिलं असेल तर बघा, <clears throat> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांना एप्रिलचा हप्ता कधी मिळेल असा प्रश्न विचारला जात आहे. नुसता विचारला जात नाही तर अनेक वेळा त्याचं त्या ठिकाणी वाट बघताय, प्रत्येक वेळेस पैसे चेक करताय, SMS check करताय, आता पैसे येतील, थोड्या वेळात येतील, काल सांगितलं होतं, आज सांगितलं, परंतु पैसे आलेले नाहीत. ताईंनो अजिबात चेक करू नका, डायरेक्ट तुम्हाला स्क्रीनवर SMS येईल, पैसे आले तर माहिती होऊन जाईल आणि पैसे आले तर तसा मी पण व्हिडिओ घेईल, पैसे जमा झालेले आहे. परंतु आता रोज नवीन तारीख सांगण्यात काही अर्थ नाहीये. उद्या शेवटचा दिवस आहे, जर पैसे आले तर ठीक, नाही आले तर साधारणतः एक 15-16 तारखेपर्यंत तुम्हाला एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता, मे महिन्याचा 11वा हप्ता हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. आता पडताळणी प्रक्रियेला सुद्धा वेग धरलेला आहे. इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला असतील, 5 एकरापेक्षा जास्त जमीनवाल्या ज्या ज्या महिला होत्या त्या महिलांना 8वा सुद्धा हप्ता आला नाही, 9वा सुद्धा हप्ता आला नाही. मग त्या महिलांना अपात्र केलंय का? एखादी महिला अपात्र झाली असेल तर त्या ठिकाणी SMS त्या महिलांना SMS सुरू असेल, कुठल्या तरी पद्धतीने त्या महिलेला कळवावं की महिला अपात्र झाली. ठीक आहे. आणि तुम्हाला जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल, तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या वेबसाईटला जाऊन, नारी शक्ती दूत ॲप नाही, वेबसाईटला जाऊन जर भरला असेल तर तुम्हाला तिथं तुमचं स्टेटस चेक करता येतं. फक्त नारी शक्ती दूत ॲपवाल्या ज्या महिला आहे, ज्या ताई आहेत, त्यांचाच प्रॉब्लेम आहे. आता ताईंनो, तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्र येतील, 3000 येतील. ज्या काही महिला टेक्निकल इश्यूमुळे 9वा हप्ता आला नाही त्यांना 9वा, 10वा, 11वा, काही असतील 8व्या हप्त्यावाले त्यांना 8वा, 9वा, 10वा आणि 11वा अशा हप्ते एकत्र मिळतील. काही महिला ऑक्टोबरमधले अजूनही त्या ठिकाणी फॉर्म पेंडिंग आहेत, काही अप्रुव्हल आहेत तर पैसे त्यांना त्या ठिकाणी मिळतील. काही महिलांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय आणि दोनच हप्त्याचे पैसे मिळाले होते, ताईंना मागचे बॅकलॉग पैसे मिळतील, शंका कमी मिळतील म्हणून शक्यता खूपच कमी आहे. परंतु आता रेग्युलर जे काय आहे तुम्हाला 1500 रुपये मिळतील. 21ची तरतूद जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की त्या संदर्भात माहिती देईल. आता बघा, एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत हप्ता जमा केला जाणार आहे अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. बघा काय सांगितले की या महिन्या संपायच्या आत लाडक्या बहिणीला आम्ही त्या ठिकाणी 10वा हप्ता वाटप करू, परंतु काही ठिकाणी त्यांचा काय विषय असेल तर जर तुम्हाला उद्याच्याला शक्यता कमी आहे पैसे मिळतील, जर मिळाले तर good news आहे, नाही मिळाले तरी good news आहे. म्हणजे तुम्हाला मग दोन्ही सोबत हप्ते मिळतील, 10वा हप्ता सोबत आणि 11वा, हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आता बघा काय म्हटलं होतं, त्यामुळे आता एप्रिल महिना संपायला फक्त एक दिवस बाकी आहे, त्यामुळे येत्या काही तासात लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसा जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणीला आनंद झाला आहे. या महिलांना मिळणार फक्त 500 रुपये. आता लाडकी बहीण योजनेत ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तो लाभ त्यांना मिळणार नाही. दरम्यान ज्या योजनेमध्ये महिलांना 1500 रुपयापेक्षा कमी रक्कम मिळत आहे त्यामध्ये उर्वरित जी काही रक्कम लाडक्या बहिणी योजनेद्वारे दिली जाणार आहे, त्यामुळे नमो शेतकरी योजनेत महिलांना आता 1000 रुपयाचा लाभ मिळतो, त्यामुळे उरलेले 500 रुपये लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत त्या महिलांना दिले जाणार आहे. त्याच्यामुळे उद्या जर पैसे आले तर 500 आले तर परत म्हणू नका त्यामुळे 500 जमा झालेला आहे, 500 तुम्हाला त्यासाठीच आहे. नमो शेतकरी PM किसानचा तुम्ही लाभ घेतात. आता बघा, या महिलांना मिळणार नाहीत पैसे. आता कोणकोणत्या महिला ज्या महिलांना हे पैसे मिळणार नाहीत, तर लाडकी बहीण योजनेमध्ये अर्जाची पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये ज्या ज्या महिला पात्र नाहीत त्यांचे अर्ज बाद केले जात आहेत. या महिलांना एकही रुपये मिळणार नाही, ना 10वा मिळणार आहे ना 11वा मिळणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत सध्या महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी केली जात आहे. या आधारे इतर निकषाची सुद्धा पडताळणी केलेली आहे. त्यामुळे ज्या महिला नियमामध्ये बसत नाहीत त्यांना पैसे मिळणार नाही. याआधी काही महिलांना पैसे मिळणे बंद झाले आहेत, त्यानंतर अजूनही काही महिलांना पैसे मिळणार. बघा, म्हणजे लक्षात ठेवा, ही साम टीव्हीची बातमी आहे, न्यूजची आहे, तुम्हाला वाचून दाखवतोय. तुम्हाला जर 8वा हप्ता नसेल मिळाला, 9वा नसेल मिळाला तर शक्यता आहे तुम्हाला अपात्र केला आहे. जे काही कारणं आहेत त्या कारणामध्ये कुठल्या तरी कारणात तुम्ही बसताय त्या अटी शर्ती म्हणून तुम्हाला अपात्र केलं. आणि आता 10वा हप्ता जर उद्या नाही आला तर 10वा आणि 11वा सोबत सुद्धा अनेक महिला असतील ज्या सुद्धा अपात्र केले जातील आणि त्यांना सुद्धा इतर ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ घेत असतील किंवा उत्पन्न जास्त असेल, सरकारी नोकरीला घरातलं कोणीतरी लागलं असेल, इन्कम टॅक्स भरत असेल, फोर व्हीलर त्यांच्या नावावर आहे, त्यांच्या कोणातरी रेशन कार्डवर जेवढे व्यक्ती आहेत सदस्य आहेत त्यांच्या घरापैकी कुणाच्या एकाच्या नावावर आहे, या सगळ्या गोष्टीमुळे त्या लाडक्या बहिणीला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जे काही महिन्याला पैसे मिळतात ते पैसे मुकावे लागणार आहेत, इथून पुढे त्यांना येणार नाही. ही सगळी साम टीव्हीची माहिती आहे. या दिवशी जमा होणार एप्रिलचा हप्ता, सगळ्या तारखा फेल झाल्यात. ताईंनो दादांनो, पैसे तुम्हाला उद्या वाट अजिबात बघू नका, अजिबात वाट बघून उद्या आले तर तुम्हाला येतील अशी मी माहिती देईल. आणि जर यदा कदाचित उद्या तुम्हाला हप्ता नाही मिळाला तर एप्रिल महिना आणि मे महिना दोन्ही सोबत तुमच्या खात्यामध्ये साधारणतः एक 15 दिवस त्यासाठी लागू शकतात. त्याच्या अगोदर सुद्धा येऊ शकतात, त्याच्यानंतर सुद्धा, पण शक्यता आहे आतापर्यंत ज्या ज्या महिन्याचे दोन्ही हप्ते एकत्र सरकारने जाहीर केले तर साधारणतः एक 15, 13, 14, 15, 16 किंवा 15, 16, 17 या तारखेपर्यंत जमा केले. आणि एका महिन्याचा हप्ता सरकारने जमा केला तो शक्यतो महिन्याच्या एंडिंगपर्यंत 28, 29, 30, 25, 26, 27, 28 या दरम्यान जमा केलेला आहे. त्यामुळे हा सुद्धा हप्ता तुम्हाला येणार आहे ताईंनो, फक्त जर उद्या नाही आला. आणि सगळ्यांनी कमेंट करायची आहे तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले. काही महिलांना 8वा 9वा नाही आला तर कमेंट करा, 8वा 9वा नाही आला तर. आणि 181 हा जो नंबर आहे, 181 नंबर आहे, त्या नंबरला सगळ्यांनी कॉल करून घ्या. ठीक आहे, थांबतो मी. महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा, व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा, अजिबात वाट बघू नका. उद्या आले तर त्या संदर्भात मी माहिती तुम्हाला देईनच. आणि जर पैसे जमा झाले असतील कुणाला तर त्या ठिकाणी स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पाठवा. ज्या ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्याचा लाभ घेत आहे तर तुमचे सुद्धा 2 महिन्याच्या पैशाचं वितरण संदर्भामध्ये त्याचं सुद्धा GR आलेला आहे, त्याचं सुद्धा नोटिफिकेशन आलेलं आहे, ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता काही महिलांना साधारणतः 1-2 महिने अगोदर अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झाले होते, त्यांना परत अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झाले नाही. तुम्हाला सुद्धा सोमवारपासून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे, वर्षाला 3 गॅस मोफत मिळतात, त्याचे पैसे जमा झाले का चेक करायचे आहे. ज्या महिला जमा झाले असेल तर किती जमा झाले, 300 जमा झाले, 500 झालेत, 817 झालेत, 1624 झालेत, की त्या ठिकाणी किती पैसे जमा झाले त्याची सुद्धा एक माहिती द्यायची. हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, थांबतो मी. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर त्यासोबत आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याची लिंक ऑलरेडी दिलेली आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा चॅनल आहे, जॉईन करा. महत्त्वाचे अपडेट असाल आणि त्यासोबत स्पर्धा परीक्षेच्या खूप मोठ्या प्रमाणात जागा आहेत. तुमची 10वी पास असेल तर आत्ता जागा निघाल्यात, मागची व्हिडिओसुद्धा बघून घ्या. आपलं टेलिग्राम व्हॉट्सअप जॉईन करा, तिथं महत्त्वाचे व्हिडिओ लिंक सगळे आपण शेअर करा. ठीक आहे, थांबतो.